नाशिकच्या अशोक स्तंभ मित्रमंडळाच्या वतीनं भव्य शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने मूर्तीचं कामकाज सुरू असून मंडळाचे मार्गदर्शक व्यंकटेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडावर स्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ मंडळाची पत्रिका ठेवून साक्षात देवालाच एकोणावीस फेब्रुवारीचं आमंत्रण देण्यात आले. या दरम्यान रायगडावर मंडळाकडून वृक्षारोपण देखील करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आणलेलं सप्तसागर गंगाजल याच तलावात सोडलं गेलं होतं. ते पवित्र जल तब्बल तीनशे पन्नास किलोमीटर लांब नाशिक येथे आणून जिथे मूर्तिकाम चालू आहे ते पवित्र जल महाराजांच्या चरणी अर्पण करून महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं यावर्षीही दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी होणार आहे. या निमित्ताने मंडळाच्या वतीनं साक्षात रायगडावर जाऊन देवालाच आमंत्रण देण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.